स्टार्ट केलेलं आहे. सगळे दिसतात का व्यवस्थित? इथून लेवल आली का? इथून दिसतोय का? बरं, सगळं व्यवस्थित. ठीक आहे. जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराजांचं पालखी सोहळा 2025 आज ती पायवारी चालू होती आणि श्री क्षेत्र पंढरपूर आषाढी एकादशी आज. तर तो पायवारी सोहळा आता कंप्लीट झालेला आहे 6व्या वर्षीचा. तर मागच्या वर्षी जी वाटचाल होती माझी संत एकनाथ महाराज पालखी सोहळा श्री क्षेत्र पैठण ते पंढरपूर, आणि हे सगळे मित्रमंडळी भजनी मंडळातले माझे मागच्या वर्षीचे, तर त्यांचे अनेक भजनं आपण ह्या महाराजांचे प्रत्येक इंडिव्हिज्युअल आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, एक एक व्हिडिओ. आणि काकड्याचा पण यांचा 2-3 अभंग सलग घेतलेले आहेत त्याच्यात. बरं, यांची मुलाखत राहिली होती, ती आपण ह्या वर्षी हे घेतोय. तर महाराज नाव सांगा पहिले आणि त्याचबरोबर हे काकड्याबद्दल माहिती सांगा. नाव?
अर्जुन कुडवावरे.
बरं.
काकडा आतापर्यंत अनेक संतांनी गायलेला आहे, प्रत्येकांना वेगवेगळ्या पद्धतीने गायलेला आहे, पण कराडकरची मालिका आता सध्या जास्त प्रसिद्धीस आली आणि बहुतेक होतापर्यंत आता जिकडं तिकडं कराडकर मालिकेच बहुतेक चालू आहे आणि त्या पद्धतीनुसार आम्ही सुद्धा त्या पद्धतीने काकडा करतो.
बरं, या 21 दिवसांच्या प्रवासात रोज सकाळी काकडा bhajan होतं?
होतोय.
मग ते संपूर्ण जागेवरतीच घेता का काही वाटचालीच्या भजनात होतो?
नाही, वाट चालीत मध्ये घेतो, काही जागेवर घेतो, काही
अच्छा, थोडा निम्मा इथं निम्मा तिथं असं थोडं.
हा, जसा टाइम भेटेल तसा करतोय.
बरं, याच्यात साधारण काकड्यामध्ये किती मालिका आणि त्याचं पूर्ण संदर्भासहित म्हणजे टोटल सांगा.
मालिका अगोदर 7 आहेत, नंतर मग वासुदेव आपल्या पद्धतीने म्हणल्या जातात, जितके म्हणायचे आपल्या तितके म्हणू शकतात. आंधळे, पांगळे, बाहिरा, मुक्का, त्याच्यात मग बाकीच्या बऱ्याच गोष्टी आल्या, फुगडिया, हमामा, काय काय ते जे असेल बाकीचे ते म्हणू शकतो आपण. शेवटी गवळण आणि माऊलीशी म्हणून काकडा समाप्त केला जातो.
साधारण किती वेळ लागतो या सगळा पूर्ण काकडा एका
सगळा काकडा चांगला जर व्यवस्थित करायचा असेल तर 3 तास लागतात.
बरं. आणि त्याचबरोबर तुम्ही पायवारीत दिंडीसोबत वगैरे असता आणि तिथं हे काकडा संपल्यानंतर ना कुठले कुठले भाषणं असतात साधारण?
असतो. नंतर मग तुम्हाला जे म्हणायचे ते म्हणू शकता, नामपर म्हणू शकता, भक्तीपर म्हणू शकता, संतपर म्हणू शकता, पंढरीपर म्हणू शकता, नाटाचे अभंग म्हणू शकता.
बरं. बरं.
आपल्या आवडीनुसार जसं जसं चालतं तसं प्रमाणे चालतं, जसा टाईम भेटेल पुन्हा तसा तसं.
बरं, आता ही तुमची किती वारी म्हणायची?
माझी त्याबद्दल नाही सांगता यायचं मला काही.
<laughs> नाही तरी अंदाज?
नाही, त्याच्याबद्दल सांगता येईल कारण निश्चित तारीख सांगू शकत नाही मी.
बरं बरं बरं, चालतंय. एकूणच वारीचा अनुभव?
अनुभवाचा काय, आता अनुभव हा ज्याला अनुभव येतो तो काही सांगण्यासारखा नसतो.
हा, तरी असा अविस्मरणीय अनुभव एखादा तरी?
नाही नाही, असा खूप अनुभव आहे ना. म्हणजे ज्यावेळेस महाराष्ट्रातून ज्याचा कोणाचे दर्शन होऊ शकलं नाही, त्यावेळेस आमच्या काही ज्या काही ज्या काही जे 20 जे लोक होते त्यांचे दर्शन त्या कोरोनामध्ये सुद्धा होऊ शकले.
आणि ती अविस्मरणीय वारी होती.
हा,
बरोबर.
तीन महिन्याची वारकरी आहे.
बरं, आणि महिन्याचे वारकरी असं कळलं आम्हाला तुम्ही.
हो, आहे ना.
तुमच्या सोबत कोण कोण असतं?
कधी असतात, कधी नसतं, कधी एकटाच असतो.
मग साधारण तुम्ही प्रवास कसा करता त्यावेळेस?
एक 20-25 किलोमीटर चालतो दररोज.
म्हणजे दर महिन्याला हे पायी कुठून तर कुठपर्यंत?
तसं आमच्या गावापासून करीत होतो, पण थोडा रोड खराब झाल्या असल्यामुळं, थोडं चालू काम असल्यामुळं मग आता पैठणपासून सुरू करतोय.
हां. बरं, पैठण ते पंढरपूर. आणि किती दिवसात जाता तुम्ही?
12-13 दिवस लागतात.
दर महिन्याला ते गणित आहे तुमचं.
गणित.
मग साधारण कोणत्या तिथीला निघता तुम्ही?
दशमीला निघतो घरून, एकादशीला पैठणला असतो.
बरं बरं, म्हणजे एक एकादश सोडून दुसऱ्या एकादशीला असं?
वद्य एकादश पैठणला, शुद्ध एकादश पंढरपूर.
हां. बरं बरं, हे महिन्याची वारी चालूच आहे तुमची. बरं, अजून किती वाऱ्या करायच्या असं काय आहे का?
असं काही ठरलेलं नाही. परमेश्वर जितक्या करील तितक्या करून घेईल, तितक्या करील.
बरं बरं, धन्यवाद. नाव सांगा.
मी सुरेश भामदास नागे.
बरं, गाव?
हां, बोकुड जळगाव, तालुका पैठण.
बोकुड जळगाव. महाराजांच्याच गावचे तुम्ही?
हो, महाराजांच्या गावचे.
बरं, आता कसे वारीचा अनुभव, किती वर्ष आहे काय?
15-16 वर्ष झाले.
ह्याच पालखी सोहळ्यासोबत का दुसरी कुठली होती?
याच पालखी सोहळ्याचं. नाही, एकदा माऊली पण गेलतो.
माऊलींकडून एकदा गेले होते. आणि एकूणच असा अविस्मरणीय अनुभव काय सांगता येईल?
तसं काही नाही, तो आनंद सांगासारखा राहत नाही तो.
तरी वारीचं वर्णन कुठल्या शब्दात कराल?
आनंदच आनंद आता जास्त त्याला असतो, आता सांगायसारखं नाही राहत ना ते आनंद. काय सांगणार आहे आपण आता, तो आनंदच आहे, त्याला आनंदवारी म्हणता येईल किंवा हा.
घरची अजिबात आठवण येत नाही?
नाही नाही.
आणि एखाद दिवशी चुकवायची म्हणल्यावर चुकन का वारी?
नाही नाही, चुकत नाही.
अजिबात नाही.
ते रावायला जात नाही घरी.
<laughs> बरोबर, धन्यवाद. नाव सांगा.
बाबासाहेब भागाजी आवारे.
बरं, किती वारी समजायची?
सांगता येते, भरपूर झाले अजून.
अरे हे काय मग आता तुम्ही म्हणू लागता यांना का मागं म्हणता, कसं काय?
काय पुढं म्हणतो, काय मागं म्हणतो काय.
बरं, दिंडी सुद्धा तसंच. आणि किती वारी म्हणले?
सांगता येत नाही, भरपूर झाले.
सांगता येत नाही. मग लहानपणापासून करताय असं काय?
हा, 16 वर्षापासून, वयाचे 16 वर्ष.
16 वर्षापासून. मग माझ्या मते अंदाजे 50 एक वाऱ्या सहज झाले असते यांच्या. हा, ह्याच पालखी सोहळ्यासोबत.
हा, नाही ना, आता याच्या पहिल्या आधी माऊली कोण काही काही इकून काही.
बरं, काय सोहळ्यात फरक वाटतो त्या?
लय आनंद फस, लय आनंद फसका.
व ते झाला आनंद, पण सोहळ्यात फरक काय वाटतो तिकडच्या इकडच्या?
बरं, मग चांगलं वाटतं, खूप मस्त वाटतं, लई फ्रेश वाटत.
तिकडे ज्ञानेश्वरी, इकडं वेगळा ग्रंथ आहे.
नाही, काही नाही, तसं नाही, सारखं तसं काय.
<laughs> बरं, आणि साधारण असा हा अनुभव वगैरे
आणि मग काय बरं, खूप आनंद आहे एक फसकालाच मजा.
असं काय प्रचिती घडली त्या वारीच्या वाट्यावर असं काही?
नाही, काय नाही, तसं काय नाही.
तसं काही नाही.
सारा हसत खेळत मस्त वाटाणा चालायचं, मस्त जाणार.
बरं, अजून किती करायचे वारे काय?
जोवर आपलं आयुष्य आहे तोवर चालून देऊ आपलं. आपलं तुझं जो हातपाय चालतो तोवर लोक.
बरं, बरेचसे मुलाखती घेतोय, कोणी आकडा सांगत नाही मला. बोला, नाव सांगा. <laughs> नाव सांगा. मागच्या वर्षी पण मुलाखत दिलेली यांनी.
बोला.
कमल बबनराव क्षीरसागर.
गाव कुठलं?
पांगरा.
बरं, आणि आता ही किती वारी आहे तुमची?
माझी बी का असं 17-18 असे.
17-18. यांना नाश्ता आता तयार होते, जरा मोठ्याने बोला. 17-18 वारी ह्याच पालखी सोहळ्यासोबत?
नाही, आळंदी कुणा झालेलं आहे 4-5.
बरं, या मावशींचं वैशिष्ट्य की या दिंडी क्रमांक 6 आहे ना, 7, रथाच्या पाठीमागे संत एकनाथ महाराज पालखी सोहळा. या भजनी मंडळाबरोबर कोणी असो नसो, महिला मंडळातलं एक व्यक्तिमत्व आहे तर असतं, म्हणजे असतंच भजन मांडण्यासाठी. बरं, आता वारीचा अनुभव कसं काय काय?
अनुभव चांगला अनुभव आहे वारीचा.
वार लक्षात राहत नाही, तारीख लक्षात राहत नाही, आनंद राहत.
हा.
घरची आठवण येते,
घरची आठवण येत नाही. आज म्हणजे किती तारीख आहे, कोणता वार आहे, घरी पाऊस पडला का नाही पडला याची काहीच असं म्हणजे आठवणच नाही राहत. पूर्ण आनंदाचीच वारी पूर्ण, सगळे हसत खेळत.
घरचं ध्यानच येत नाही. आणि दिंडीत चालताना कसं काय आनंद घेता मग?
भजनाचा आनंद.
bhajan म्हणायचं, उड्या आणायच्या, फुगड्या खेळायच्या, सगळं.
हो, फुगड्या खेळायच्या, सगळं काही.
संध्याकाळी पावल्या इथं हरिपाठ.
हरिपाठ, काकडा, bhajan, विष्णू सहस्त्रनाम पूर्ण असे म्हणजे दिवसभर असे कार्यक्रम चालूच असते.
मग बरं, मग हे काकडा वगैरे सगळं म्हणजे तुम्हाला बरेचसे अभंग मुखवत होते?
हो, येतात ना.
बरं, आणि आता किती वर्ष वारी करायची असं काय?
आता पांडुरंगाची कृपा, पांडुरंगाचं
जवळ चालू ठेवून तसं.
चालू. हा, जोपर्यंत हातपाय चालतो तोपर्यंत येऊ.
बरं बरं, अजून कोणी घरात करते वारी?
करत होते माझे मिस्टर पण येत होते, पण आता त्यांचं काही त्याच्यामुळं नाही येत ते.
अच्छा अच्छा.
हा.
मग थोडक्यात घरचं काही हे लक्ष म्हणजे येत नाही, नाही का? थोडं ध्यान येत नाही, काही नाही. आणि हेच भगवंताची ताकद आहे, सोहळ्याची ताकद आहे.
हो.
हा, आणि अजून कुठला वारी सोहळा केलाय का तुम्ही?
आणखीन कुठून फक्त माऊली आणि नाथ महाराजांची.
माऊलींसोबत पण गेलेत काय?
हो.
किती वर्ष गेले तिकडून?
तिकडून 4-5 झालेले आहेत.
4-5.
हो, कोळकर महाराजांच्या दिंडीत.
बर बर, सोहळ्यात लय फरक आहे, तिकडे जास्त गर्दी आहे.
जास्त गर्दी.
हा, आणि कसं वाटलं एकूणच तो सोहळा पण?
हा. तिकडून बी चांगला वाटतो, पण असं म्हणजे सारखं नुसतं चालत राहायचं. इकडून जसं सगळं काही असे अभंग, हरिपाठ, काकडा असे कार्यक्रम चालत, तसं तिकून एवढं म्हणजे होत नाही, नुसतं चालायचं चालायचं.
हां हां, बरोबर. हम्म, हम्म, हम्म. तिकडं कसं दिंड्यांची संख्या जास्त आहे ना, त्याच्यामुळं.
हो, गर्दी असल्यामुळं.
हा, गर्दी भरपूर आहे.
हो.
बरं बरं, धन्यवाद. रामकृष्ण हरी.